Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
ही सोलापूरकरांसाठी लाजिरवाणी बाब.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur शहराला राजकीय वाली कोणीच नाही हे वारंवार दिसते. निवडणुकीमध्ये सर्वसामान्य मतदारांना भूलथापा मारायच्या आणि पाच वर्ष मनमानी कारभार करायचा, यामुळे शहराची वाट लागली आहे. मग तो शहराचा डेव्हलपमेंट प्लॅन असो की पाणी पुरवठ्याचा विषय असो, स्मार्ट सिटीमधील भ्रष्टाचाराची कामे असोत की ड्रेनेजची, कोणीही यावे आणि मनमानी पद्धतीने काहीही करावे अशी परिस्थिती शहरात आहे. सोलापुरात नऊ वर्षांपूर्वी होऊ घातलेले दोन उड्डाणपूल हे त्याचेच एक मूर्तिमंत उदाहरण. आमदार खासदारांना याचं काही देणं घेणं नाही, त्यामुळे प्रशासनाला देखील याचे काही सोयरसुतक नाही. Solapur जिल्ह्याच्या भोवती अठ्ठावीस हजार कोटी रुपयांची नॅशनल हायवेची कामे झाली, तिथे भूसंपादन फास्ट ट्रॅकवर झाले. मात्र Solapur शहरातील दोन उड्डाणपुलांचे भूसंपादन नऊ वर्ष रखडले आहे. उड्डाणपुलाच्या भूसंपादनाबाबत वर्षानुवर्षे तीच ती उत्तरे प्रशासनातील प्रमुख अधिकारी देत आहेत. राष्ट्रीय महामार्ग विभागामार्फत एक हजार कोटी रुपये खर्च करून हे दोन उड्डाणपूल केले जाणार असल्यामुळे महापालिका अधिकाऱ्यांना यामध्ये जास्त इंटरेस्ट नाही. डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये देखील मोठे आरक्षित असलेले रस्ते महापालिका अधिकारी पैसे देऊन छोटे करीत आहेत. त्यामुळे Solapur शहराच्या सुनियोजित विकासाबाबत कोण पुढाकार घेणार आहे की हे असंच चालायचं आणि आम्ही फक्त बघत बसायचं, हे तुम्हीच ठरवा. Solapur शहरातील चोपन्न मीटर बाह्यवळण रस्त्याकडे महापालिका अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष. वर्षानुवर्षे डिमार्केशन करण्याबाबत मागणी होत असताना कार्यवाहीकडे होत आहे दुर्लक्ष. सोलापुरातील चौपाड, बेगमपेठ, मार्कंडेय मंदिर परिसर, तेलंगी पाच्छा पेठ या परिसरात पाणी येणाऱ्या दिवशी वाहते ड्रेनेजचे घाण पाणी. Solapur महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने पार्क चौपाटी येथील पंधरा दुकाने केली उद्ध्वस्त, अठरा विक्रेत्यांना मिळाले कोर्टामुळे अभय. सुरत चेन्नई या ग्रीनफील्ड महामार्गासाठी पाचशे चौतीस कोटींचा निधी भूसंपादनासाठी मंजूर. यातील दोनशे पंच्याण्णव कोटींच्या निधीचे Solapur जिल्हा भूसंपादन कार्यालयाकडून झाले वाटप. सोलापूरचे उद्योजक राम रेड्डी, बुलढाणा अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे अध्यक्ष राधेश्याम चांडक आणि भंडारा डोंगर समितीचे अध्यक्ष बाळासाहेब काशीद यांना जनकल्याण मल्टीस्टेटचा जीवन गौरव पुरस्कार जाहीर. तीन जून रोजी गहिनीनाथ औसेकर महाराज यांच्या हस्ते Solapur हुतात्मा स्मृती मंदिरात होणार पुरस्कार वितरण. राजेंद्र हजारे यांची माहिती.
सगळ्यात जवळ, सगळ्यात स्वस्त, पन्नास टक्के प्लॉटची विक्री पूर्ण. विजन एम्पायर, आकर्षक मजबूत प्रवेशद्वार, प्रशस्त अंतर्गत रस्ते व विद्युत दिव्यांची सुविधा, मनमोहक व निसर्गरम्य वातावरण. महानगरपालिकेचा अंतिम लेआउट मंजूर. बिनशेती एन ए व प्लॉटचा स्वतंत्र सात बारा उतारा. वास्तुशास्त्रानुसार प्लॉटची रचना. नामांकित वित्तीय संस्था किंवा बँक यांच्याकडून अर्थसहाय्य उपलब्ध. श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या तीन मिनिटांच्या अंतरावर. साईट तुळजापूर रोड, चव्हाण फर्निचर समोर, Solapur. Project by Mahesh Thobade group, marketing by Ability Construction. बुकिंगसाठी संपर्क triple seven triple zero zero one zero nine.
सातव्या आणि अखेरच्या टप्प्यातील लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचा आज सायंकाळी होणार समारोप. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सायंकाळी कन्याकुमारी येथील स्वामी विवेकानंद स्मारकामध्ये पोहोचणार. दोन दिवस करणार ध्यानधारणा. मान्सूनच्या स्वागतासाठी देवभूमी केरळ सज्ज. आज मान्सून केरळात दाखल होणार. Solapur झेडपीच्या सीईओ मनीषा आव्हाळे म्हणाल्या, जिल्ह्यातील एकशे पंच्याहत्तर शाळांमध्ये सेमी इंग्रजी वर्ग सुरू करणार. भारतीय railway catering and tourism corporation अर्थात I R C T सीला मिळाला दोनशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निव्वळ नफा. पुण्यातील पोर्शे अपघातातील अल्पवयीन मुलाची आई झाली बेपत्ता. आंदोलनादरम्यान महाड येथील चवदार तळ्याच्या परिसरात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडून विटंबना केल्याप्रकरणी राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात बंड गार्डन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या निषेधार्थ Solapur भाजपने केले आंदोलन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, पुण्याचे बिल्डर अग्रवाल यांच्या महाबळेश्वरमधील बेकायदेशीर रिसॉर्टवर बुलडोझर फिरवा.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बे ब्रीज कूलर शोरूम, सात ऑब्लिक आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्याहत्तर आणि चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी. Limited period offer.
Pune Porsche अपघातातील आरोपी लेकासाठी ढसाढसा रडणारी आई बेपत्ता, अटक होण्याच्या भीतीने बेपत्ता झाल्याची माहिती.
विधान परिषद शिक्षक पदवीधर मतदारसंघासाठी निवडणुकीची घोषणा, सव्वीस जूनला मतदान, आयोगाकडून कार्यक्रम जाहीर. येत्या अठ्ठेचाळीस तासात आचारसंहिता शिथिल होण्याची शक्यता. राज्यातील तीव्र दुष्काळी स्थितीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोग निर्णय घेणार. लावणी नखापासून केसापर्यंत शृंगाराने सजलेली, गौतमी पाटीलमुळे लावणी भ्रष्ट, लोककला अकादमीचे डॉक्टर गणेश चंदनशिवे यांचा आरोप. राज्याला पाणी टंचाईच्या संकटानं घेरलं. मोठ्या प्रकल्पांमध्ये केवळ एकोणीस पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्के इतका पाणीसाठा. छत्रपती संभाजीनगर आणि नाशिकमध्ये तीव्र पाणी टंचाई.
Kamal Bags and Cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
महाडचं राजकीय आंदोलन जितेंद्र आव्हाडांच्या अंगलट. अनावधानाने केलेल्या चुकीमुळे राजकारण तापलं. कोणालाही सोडणार नाही म्हणजे नाही. पुणे अपघात प्रकरणावरून देवेंद्र फडणवीस पुन्हा आक्रमक. अग्रवाल कुटुंबाचे महाबळेश्वरमध्ये सरकारी जमिनीवर फाईव्ह स्टार हॉटेल. अनधिकृत असेल तर बुलडोझर फिरवा, मुख्यमंत्र्यांचा आदेश. महिला अत्याचाराचे आरोप असलेल्या प्रज्वल रेवण्णाची विदेशातून येण्यापूर्वी जामिनासाठी धडपड, आईकडून न्यायालयात याचिका दाखल. दगडी चाळ गाजवणारा डॅडी आता मनोज जरांगेंच्या भूमिकेत. अभिनेते मकरंद देशपांडे साकारणार जरांगेंची भूमिका.
Kia Motors presenting new Seltos. Seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक. एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.